उद्धव ठाकरे सरकारने डोंबिवलीमधील उद्योग बंद करण्याचा निर्णय घेतला होता, मात्र एकनाथ शिंदे सरकारनं पैसे घेऊन उद्योग सुरू ठेवलेत असा गंभीर आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी केलाय. केवळ फडणवीसच नव्हे तर संपूर्ण मंत्रिमंडळाने राजीनामा द्यावा अशी मागणी देखील पटोले यांनी केलेली आहे.
ज्या फॅक्टरीमध्ये जो स्फोट झाला त्याच्यामध्ये असंख्य जीव गेले, कारण की त्या पद्धतीची तक्रार शासनाकडे आलेली होती आणि म्हणून उद्धव ठाकरे सरकारने त्यावेळेस त्या सगळ्या व्यवस्थेला बंद करण्याचे निर्णय घेतले होते. पण हे खोक्याचं सरकार महाराष्ट्रात आल्यानंतर त्या उद्योगपत्यांकडून पैसे घेऊन तो उद्योग चालू ठेवला आणि काल झालेली घटना ही अनेकांचा जीव घेऊन गेली. एकट्या त्या देवेंद्र फडणवीसाला आपण राजीनामा मागण्यापेक्षाच या सरकारनेच आता राजीनामा देऊन मोकळं झालं पाहिजे. जनता नाहीतर यांना खिचून मारेल, सत्तेतून बाहेर काढेल.